नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत खारे शेंगदाणे. तर इथं त्यासाठी मी इथं दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. साधारण हे तीनशे ग्रॅम शेंगदाणे आहेत. मी अशा प्रकारचे थोडेसे छोटेवाले शेंगदाणे आहेत. तुम्ही ते जाड आणि डार्क कलरचे भेटतात ते सुद्धा वापरू शकता तुम्ही. माझ्याकडे जे होते अवेलेबल ते घेतलेले आहेत. तर पूर्वीच्या काळी खारे शेंगदाणे, फुटाणे, ज्वारीच्या लाह्या बाहेरून भट्टीवर बनवून आणल्या जात असे. तर आता त्या भट्ट्या बंद झालेल्या आहेत. तर आता आपण घरीसुद्धा हे बनवू शकतो. पूर्वीच्या काळी भट्टीहून बनवल्या जात असे खारे शेंगदाणे, फुटाणे, ज्वारीच्या लाह्या. तर आज आपण तेच खारे शेंगदाणे घरी बनवणार आहोत. आता सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथं आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला, मी चार चमचे पोह्याच्या चमच्याने मीठ घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. मीठ आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला सहा ते सात मिनिट हे शेंगदाणे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे घातल्यानंतर पाणी थोडंसं थंड झालेलं आहे, तर परत आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून सहा ते सात मिनिट हे शेंगदाणे शिजवून घ्यायचे आहेत. सहा ते सात मिनिट झालेले आहेत. आपले शेंगदाणे व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यावरची सालसुद्धा थोडीशी अशा गुड्या पडलेल्या आहेत, त्या सालीलासुद्धा मी तीन चार वेळेस मध्ये मध्ये याला हलवून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आपले हे शेंगदाणे शिजलेले आहेत. तर आता आपण काढून एका चाळणीत काढून घेऊया हे शेंगदाणे. मी इथे चाळणी घेतलेली आहे. या चाळणीत आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. तर यामधलं पाणी थोडंसं खाली गळू द्यायचं आहे आणि एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला हे शेंगदाणे पसरून घ्यायचे आहेत. मी इथे एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यावर आता आपल्याला हे शेंगदाणे पसरून द्यायचे आहेत. व्यवस्थित हे शेंगदाणे आपल्याला पसरायचे आहेत, म्हणजे यावरचं पाणी कपडा शोषून घेतो शेंगदाण्याचं. आता आपल्याला हे शेंगदाणे फॅनच्या खाली अर्धा तासासाठी सुकत ठेवायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित सुकल्या जातात ते फॅनच्या खाली. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात हे आपले खारे शेंगदाणे तयार होतात. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. तर आता आपण हे फॅनच्या खाली ठेवून देऊया शेंगदाणे. अर्धा तासासाठी आपण फॅनच्या खाली शेंगदाणे ठेवलेले होते, बरेच सुकलेले आहेत शेंगदाणे आपले. तर आता आपण ह्याला भाजून घेऊया. मी कढईमध्ये मीठ ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी इथं लोखंडाच्या कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलेलं होतं. पाच ते सहा मिनिट झालेलं आहे मीठ ठेवून. मीठ आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. मी चार ते पाच वेळेस हे मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे मिठाचा. तर आता आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला ह्या मिठामध्ये हे व्यवस्थित शेंगदाणे आता पाच ते सहा मिनिट मिडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहेत. अगदी आपण गाड्यावर खातो तसेच शेंगदाणे आपण घरी बनवू शकतो. सहा ते सात मिनिट झालेले आहेत. आपले शेंगदाणे असे मस्त भाजलेले आहेत, असे कुरकुरीत झालेले आहेत आणि त्यावरची सालसुद्धा तुम्ही बघू शकता पटकन निघत आहे. अशा प्रकारे असे मस्त असे भाजलेले आहेत आपले शेंगदाणे. आपल्याला सहा ते सात मिनिट लागतात एक बॅच भाजायला. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. जास्त जर गॅस वाढवला तर हे करपले जातात शेंगदाणे आणि कुरकुरीत होत नाहीत. तर व्यवस्थित आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया.
तर मी एक इथं झाऱ्या घेतलेला आहे, त्या झाऱ्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त आपण जसे भट्टीमधले शेंगदाणे बाहेरून आणतो तसेच हे शेंगदाणे झालेले आहेत. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आवाजसुद्धा. आपल्याला यामधले सगळे आता शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर सुद्धा आणखीन ते कुरकुरीत होतात शेंगदाणे. आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. तर आणखीन आता दुसरी बॅचसुद्धा यामध्ये आपल्याला घालायची आहे. आपल्याला शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची आहे, कारण हँडेलियमची कढई मिठानं खराब होते, त्यामुळे आपल्याला लोखंडाचीच कढई घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर एकदा शेंगदाणे भाजायचे असले तर तुम्ही मोठी कढई घेऊन जास्त मिठाचं प्रमाण घेऊन तुम्ही एकदासुद्धा हे शेंगदाणे भाजून घेऊ शकता. हे दुसरीसुद्धा बॅच आपल्याला अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अगदी झटपट आपण आज हे खारे शेंगदाणे बनवलेले आहेत. अगदी घरच्या घरी आपण जसे भट्टीमधून करून आणतो अगदी त्याच प्रकारे आपण घरी बनवलेले आहेत. खायला पौष्टिक आणि एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्ही हे उपासाला सुद्धा खाऊ शकता किंवा मधल्या वेळेत टाइमपास म्हणून सुद्धा तुम्ही हे शेंगदाणे खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला नागपंचमीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.